वंचित बहुजन आघाडी व रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या वतीने गरजू रुग्णास रक्तदान. समाजाची बांधिलकी जपत सामाजिक वंचित कार्यकर्ते सोनू बनसोडे यांनी केले रक्तदान. मानवतेपेक्षा मोठा धर्म नाही आणि रक्तदानासारखे श्रेष्ठ दान दुसरे नाही, या भावनेला आज वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी खरं अर्थाने साकार केला आहे. परभणी तालुक्यातील पान्हेरा गावातील सतरा वर्षीय मुलीला परभणी जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारादरम्यान रक्ताची तातडीची गरज होती. ही माहिती मिळताच जिल्हाध्यक्ष उत्तर प्रमोद कुटे, उपाध्यक्ष उत्तर प्रमोद अशोकराव अंभोरे यांच्या प्रयत्नातून वंचित बहुजन आघाडीचे माजी सहसंघटक सोनू बनसोडे यांनी तत्परतेने दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी परभणी जिल्हा सामान्य रुग्णालय येथे मेट्रो ब्लड बँक येथे रक्तदान करून त्या गरजू मुलीला नव नवजीवन दिले. वंचित बहुजन आघाडी, रुग्ण हक्क संरक्षण समिती, लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ आणि समाजहित अभियान प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदाते सोनू बनसोडे यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी ज्येष्ठ पत्रकार व रुग्ण हक्क संरक्षण समिती मराठवाडा कार्याध्यक्ष तसेच वंचित बहुजन आघाडीचे प्रभारी परभणी तालुका अध्यक्ष प्रमोद अशोकराव अंभोरे, लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ तसेच रुग्ण हक्क संरक्षण समिती परभणी जिल्हा अध्यक्ष दिलीप बनकर, वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते इनोस कच्चिन, जनसेवक रमेश घनगाव, मजहर शेख, मिर्झाभाई आदी उपस्थित होते. वेळेवर रक्त उपलब्ध करून दिल्याबद्दल रुग्णांच्या नातेवाईक कैलास खिल्लारे यांनी संघटनेचे आणि कार्यकर्त्यांचे मनपूर्वक आभार मानले. हीच वंचित बहुजन आघाडीची खरी ओळख आहे. समाजातील प्रत्येक वंचित, पीडित, गरजू व्यक्तीच्या मदतीसाठी सदैव तत्पर राहणे सोनू बनसोडे यांच्या या सेवा संजीवनी मिळाली नाही तर मानवतेच्या आणि सामाजिक ऐक्याचा संदेशही समाजात पोहोचला आहे. वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते समाजसेवेच्या या भावनेने कार्य करत आहेत, हीच अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे.
चे माजी सहसंघटक सामाजिक कार्यकर्ते शंकर बनसोडे या दोघांनी आज परभणी जिल्हा सामान्य रुग्णालय येथील मेट्रो ब्लड बँक येथे येऊन रुग्णहक्क संरक्षण समिती, लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ, समाजहित अभियान प्रतिष्ठान व वंचित बहुजन आघाडी या सामाजिक व राजकीय पक्षाच्या अंतर्गत येऊन त्यांनी आज इथं दोन गरजू रुग्णाला रक्तदान केलेलं आहे. हे रक्तदान आज वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष सन्माननीय प्रमोदभाऊ कुटे यांचा मला कॉल आला आणि त्यांनी तात्काळ परभणी जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये जाऊन एका खिल्लारी नामक ग्रामीण भागातील व्यक्ती आहे त्यांच्या मुलीला रक्ताची अत्यंत आवश्यकता होती. तेव्हा त्यांनी मला जशा सूचना दिल्या त्या सूचनेचं पालन करून मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने ते संबंधित खिल्लारी साहेबांची भेट घेतली. भेट घेऊन परिस्थिती जाणून घेतली व परभणी जिल्हा सामान्य रुग्णालय येथे रक्ताचा तुटवडा लक्षात घेऊन आम्ही आज आमचे वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी शंकर बनसोडे, त्याचप्रमाणे आमचे स्नेही मित्र सामाजिक कार्यकर्ते आदरणीय हर्षराज असद मिर्झा मिर्झा यांनी आज इथं परभणी जिल्हा सामान्य रुग्णालय येथे येऊन रक्तदान केलं. हे रक्तदान करून त्या गरजू रुग्णांना प्राण वाचवण्याचं त्यांनी काम केलेलं आहे. आणि हे सामाजिक उपक्रम राबविण्यासाठी आमचे रुग्ण हक्क संरक्षण समितीचे तथा लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे जिल्हा अध्यक्ष आमचे मार्गदर्शक आदरणीय दिलीपजी बनकर सर, सामाजिक कार्यकर्ते, गोरगरीब गरजू लोकांच्या मदतीसाठी सदैव धावून जाणारे आमचे समाजिक अभियान प्रतिष्ठानचे संस्थापक सचिव आदरणीय रमेशजी घनगाव, त्याचप्रमाणे माझे सहकारी मित्र लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे पदाधिकारी, रुग्ण हक्क संरक्षण समितीचे तालुका अध्यक्ष आणि समाज हितासाठी बंधू समाजहित न्यूजचे मुख्य वार्ताहर आदरणीय युनुस कच्ची साहेब, त्याचप्रमाणे इथं उपस्थित असले आमचे बालमित्र सामाजिक क्षेत्रामध्ये ते पण अग्रेसर असतात, काम करत असताना गरजू रुग्णांना वेळोवेळी रक्तदान करत असतात असे आमचे शेख मजरभाई आणि शेख मुश्ताकभाई या सर्वांची इथं उपस्थित लाभली. आणि त्याचप्रमाणे परभणी जिल्हा सामान्य रुग्णालय येथे मी आपल्या समाजित अभियान प्रतिष्ठान, वंचित बहुजन आघाडी, त्याचप्रमाणे लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ आणि बहुजन विकास सांस्कृतिक कला मंच या सर्व सामाजिक संघटनेच्या वतीने, त्याचप्रमाणे रुग्ण हक्क संरक्षण समिती या सर्व सामाजिक राजकीय संघटनेच्या वतीने मी आवाहन करू इच्छितो की परभणी जिल्हा सामान्य रुग्णालय येथे रक्ताचा खूप मोठा तुटवडा पडलेला आहे, त्यामुळे रुग्णांची गैरसोय होत आहे. या रक्ताच्या अभावी रुग्णांचा प्राणसुद्धा जात आहे. मी सर्वांना गरजू लोकांना रक्तदान करण्यासाठी आवाहन करत आहे की परभणी जिल्हा सामान्य रुग्णालय येथे येऊन blood bank, metro blood bank येथे येऊन रक्तदान करावे असं मी आवाहन करतो.
इकडे घ्या.
आणि.
देहाची तिजोरी भक्तीचा तिठेवा, उघडदार देवा आता उघडदार देवा. जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये जे ग्रामीण भागातून पेशंट येत असतात त्यांची त्यांना या ठिकाणी वेळेवर रक्त मिळत नाही. या ठिकाणी रक्ताचा तुटवडा आहे आणि जे पेशंट वन वन रक्तासाठी जे नातेवाईक भटकतात त्यांची या ठिकाणी अत्यंत हलाखीची परिस्थिती असते आणि ते रक्त आणू शकत नाहीत. अशात त्यांना कोणीही रक्त देत नाही, त्यामुळं पेशंटचा जीव जाऊ शकतो. आमच्या या ठिकाणी लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ, रुग्ण हक्क संरक्षण समिती, समाजहित अभियान आणि वंचित बहुजन आघाडी आणि आमच्या सर्व सामाजिक संघटनेच्या वतीनं या ठिकाणी आज या कार्यकर्त्यांना दोन रक्ताच्या डोनेट देऊन या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे आणि एका खऱ्या गरजूला रक्तदान देऊन या ठिकाणी हा स्तुत्य असा कार्यक्रम केलेला आहे. या ठिकाणी समाजहित अभियान प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष प्रमोद आंबोरे, जनसेवक रमेश घनगाव आणि इतर आमचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. मजर भाई आणि मुख्तार भाई या सर्वांनी मिळून हे अतिशय जीव वाचवण्याचं काम केलेलं आहे आणि असेच सर्वांनी या ठिकाणी रक्तदान करून पेशंट रुग्णाचा जीव वाचवावा एवढं मी आवाहन करतो. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.